वाशिम जिल्ह्यातील मालेगाव या ठिकाणी अल्युमिनियम वायर वाहतूक प्रकरणी वाहतूक आणि घरी वायर ठेवल्याप्रकरणी एकास ताब्यात घेत पुढील चौकशी चालू केली आहे. अल्युमिनियम वायर नांदेड रेल्वे विभागाचा असून चोरी करून अकोला येथे नेत असल्याची माहिती मिळाली. मालेगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रवी संबेवार यांनी केलेल्या नोंदीनुसार मालेगाव गांधीनगर येथील रहिवासी शेख शाहरुख याच्या घरी एका आयशर ट्रकमधून अल्युमिनियमचा वायर उतरवल्याची माहिती मिळाली. त्यानुसार शाहरुखच्या घरी पोलीस गेले असता घराच्या टीन शेडच्या कंपाऊंडमध्ये काळ्या रंगाच्या प्लास्टिक कोटिंगमध्ये तो वायर आढळून आला. त्याबाबत विचारणा केली असता संबंधित वायर नांदेड येथून अकोला येथे नेण्याकरिता आयशरमध्ये नांदेड येथून आणलाय. आयशर हा ट्रिप असल्यामुळे माल उतरवून निघून गेला असं सांगत मालाबाबत नांदेड रेल्वेचे डवणे यांनी दिलेलं पत्र दाखवलं. मात्र हा माल शासकीय असून तो नांदेडवरून अकोला येथे पाठवण्यात आला असून तो मालेगाव येथे भंगार व्यावसायिकांच्या घरी उतरवणं संशयास्पद असल्याने याबाबत पोलीस निरीक्षक चौधरी यांना माहिती देत संबंधित मालाबाबत सत्यता काय आहे याची पडताळणी करून जी आर पी नांदेड येथील पोलीस निरीक्षक उनावणे तसेच एच सी लोहारे यांना या वायरच्या प्रकरणाबाबत माहिती दिली असता लोहारे यांनी हे प्रकरण फ्रॉड असल्याबाबत सांगत या प्रकरणाची चौकशी करण्याकामी पथक मालेगाव येथे पाठवत असल्याबाबत सांगितलं. संबंधित वायर अंदाजे एक टन इतका असल्यामुळे शाहरुख शेख याच्या घरी ठेवला असून त्याला ताब्यात घेत पोलीस स्टेशनला आणण्यात आलंय. तर वायर वाहतूक करून आणणाऱ्या आयशरबाबत शाहरुखकडे विचारणा केली असता तो आयशर विटा घेऊन साखरखेडा जिल्हा बुलढाणा येथे गेला असून संबंधित आयशर रामा ठाकरे राहणार मालेगाव याच्या मालकीच्या असल्याबाबत माहिती मिळाली. संबंधित इसम शेख शाहरुख याला पुढील चौकशीसाठी जी आर पी नांदेड यांच्या ताब्यात देण्यात आलं असून पुढील तपास सुरू आहे. प्रतिनिधी Sohail Pathan, news today twenty four, Malegaon, Washim.